आहे का ह्या का सकाळी सगळे मच्छरच चावलेत हे. तुम्ही कमीत कमी फॅन तरी बसवा, नाही तर तुम्हाला जर वाटलं बाबा हे पोरांना जरा सुख सुविधा चांगल्या द्यावा तर डायरेक्ट एसी बीसी बसवा. हाय कुठल्या खिडक्याचे ऐकून आहे नाही त्या काचा बिचा टाका, आहे का नाही?
हो. हा, तुम्ही पाळा काचा पिता पुन्हा मला मला काचा होय.
आता मी तुम्हाला नाही किराया देणार, आता मी येणार डायरेक्ट एसी वाला ॲडव्हान्स देणार आहे माझा किराया, आणि ते विकत देणार आहे मी एकतीस जूनला.
चला. रा रा हा. हो. हा. इकडं इकडं तिकडं कुठं
हा बोला ना.
झाली का म्हणलं झोप?
झोपलो नाही, अभ्यास करीत होतो.
हा.
अं, बोला ना, काय म्हणता?
किराया झाला.
किराया?
हो.
पाहिला किराया पहिला काल मी किराया तुमचा काढून ठेवला होता बरं का, पण ते अचानक एक काम लागलं अन ते खरासले पैसे राव.
झाली आज तीस तारीख आहे. हा. नाही नाही, द्या आज बरं द्या बरं मला. हो.
हा थांबले असते थोडं, आहे का नाही?
आज द्या म्हणलं. झाला महिना संपला आता.
जरा आमची जरा तानाताने जरा आता दोन चार फॉर्म भरले होते मी, आहे का नाही, इकडे तिकडे, त्यामुळं
माझी बी तारा आहे. होय, पाणी संपलं आपलं पुन्हा.
असे होय.
हो.
पाहिलं पाणी, हा पाणी संपलं राव, सकाळ आंघोळ्या नाहीत काय नाहीत आम्हाला.
पाणी संपलंय. हा ना, मग पाणी संपलंय.
अरे तुम्ही किराया मागायला बरोबर टाइम आले, आता बाकीच्या गोष्टी बघतच नाही तुम्ही, आहे का नाही?
मग <laughs>
बाकीचे आमच्या रूम मधले फॅन बिघडले तर ह्यांचा गरगुर गरगुर करतोय.
ह्याला काय झालं? फॅन आता फॅन तर आत्ता नीट केला नाही हो.
हा फिरा ना ते फॅन, बिरिंग गेली काय काय नव्हती. हम्म?
तुम्ही हे काय टायमाला केला देत नाही, मग कसं नीट करायचं सांगा ना.
आता अजून महिना भरायचा आहे ना.
हो, भरला ना महिना.
बरं ऐका ना, मी काय करतो तुम्हाला एकतीस जूनला देतो. एकतीस जून आता आली, जवळच आली, आज एकोणतीस आहे, दोन दिवसात आली एकतीस जून, एकतीस जूनला देतो.
हा. हा. हा, ते आहे.
हा
पण आज दिला असतं बरं झालं असतं, पाणी पिणी आणलं असतं.
नाही जरा आज पैसेच नाहीत माझ्याकडे, मला एकतीस जूनला देतो बरोबर.
हा.
मला एक जणाकडून यायचे पैसे, ते आले की तुम्हाला लगेच किराया देऊन टाकतो, आहे का नाही?
बघा आज बघा तुम्ही. मग पाणी पिणी आणता येईल. पाणी तर.
माझे बी जरा गावाकडून यायचे पैसे, मग देईन नंतर.
हा. हा. ए, असं दोघांचं बी.
पण तुम्ही रूम मध्ये अशी काही फॅसिलिटी आमच्या नाही आहे का नाही? लय साध्या सुध्या रूम आहेत हा. तुम्ही जरा अशा रूम मध्ये कसं एसी बीसी लावली पाहिजे जरा.
हा. एसी लावायची ना आपल्याला.
हा आम्हाला कॉट नाहीत आतमध्ये, आम्ही फरशीवर झोपवतो.
एसी लावायची, कॉट लावायची.
जरा कॉट बीट पाहिजे तर त्याच्यावर गाद्या पाहिजे तर एसी पाहिजे, आहे का नाही?
एसी एसी लावा एसी लावायचे, कॉट टाकायचे नवीन. तुम्ही पण किराया टायमाला द्यायला झाले कसं लावायचं?
आईला आता आम्ही दोन वर्ष, आता दोन वर्ष झालं आम्ही तुमच्या इथे राहत होतो, दोन वर्षात तुम्ही काहीच केलं नाही अजून.
हं. टायमाला तुम्ही द्यायला किराया फिरायला कसे लावायचे एसी बीसी?
हा जरा तुम्ही जरा कसं फॅसिलिटी द्यायला पाहिजे ना पोरायला, पोरायला वाटलं पाहिजे बाबा आईला मालक आपले लय भारी आपल्यासाठी.
हं. नाही करायचे.
हा
पण तुम्ही किराया टायमाला द्या ना तुम्ही. हो मला.
किराया सगळे आता अजून महिना ऐका ना, अजून महिना भरायचा ना.
तुम्ही लगेच दोन दोन भरला आता काय झालं, दोन दिवस राहिले.
आज तारीख किती? आज एकोणतीस तारीख आहे ना का तीस आहे?
हा.
आज तीस आहे वाटतं.
तीस आहे आज.
हा.
मग आज तीस आहे म्हणलं उद्या देतोच ना एकतीस ला, एकतीस जूनला तुम्हाला देऊन टाकतो किराया. आणि महिना भरायचा आहे, भरायच्या आताच देऊ का? भरल्यावर देतो ना.
भरला ना आता. होय, एक दिवसात काय आता मध्ये. होय.
बरं पाणी विण्याचं करा नियोजन, पाणी बी नाही बाथरूम बिथरूमला जायला.
हे काय पाणी बी आणायचं.
हा होय, ते काय आंघोळ्या केल्या पोराने अजून, त्या करणनी केली नाही, ह्यानी केली नाही.
हा, पाणी आणा ना, हे काय कोण नाही तिथलं.
किराया किराया तुम्ही जमा करा, आज आण पाणी लगेच. हो.
फॅन त्यांचा फॅन बिघडलाय, त्याचं काय करता?
हा.
दररोज मच्छर चा चावत येत, मच्छर चावून चावून पोर अशी टंबार लिहून झाले तर.
हा.
हा ना, हे बघा बरं किती मच्छर चावले त्याला.
बरं आहे ना मच्छर.
आहे का हे का सकाळी सगळे मच्छर चावलेत हे, आहे का हे कोण?
मच्छर डाग पडले ते मच्छर.
हा, तुम्ही कमीत कमी फॅन तरी बसवा, नाही तर तुम्हाला जर वाटलं बाबा हे पोरांना जरा सुख सुविधा चांगल्या द्यावा तर डायरेक्ट एसी बीसी बसवा, आहे का नाही?
हम्म.
एसीच बसायचे आपल्याला.
हा,
हो. मग तुम्ही केलाय का मला टायमाला पण होता.
हे काचा फुटल्यात खिडक्याचे ऐकून, आहे नाही?
हो. हा, तुम्ही पाळा काचा पिचा पुन्हा मला मला काचा होय, काचा पाडा, फॅन खराब करा.
त्या काचा बिचा टाका, आहे का नाही? नाही, आता मी तुम्हाला नाही किराया देणार, आता मी येणार डायरेक्ट एसी वाला ॲडव्हान्स देणार आहे माझा किराया, आणि ते विकत देणार आहे मी एकतीस जूनला, आहे का नाही?
रा रा हा. हो. हा.
एकतीस जूनला ह्यो मी करण, आम्ही बाकीचे पोरं सगळे काय करतो, आम्ही तुम्हाला एकतीस जूनला किराया डायरेक्ट देतो ना.
तुम्ही तुम्ही काय करा, हा.
आपण काय करू, एसी वाला ॲडव्हान्स देऊ, हे मस्त पॉश मध्ये एसी बीसी बसू, आहे का नाही?
एसी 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 करून आपण फेर तुम्ही मला आज किराया द्या.
हा
हो.
हा, एकतीस जूनला देतो ना, एकतीस ला.
किराया द्या आज तुम्ही. मी मी करतो सगळं, एसी करतो, पुन्हा इथं खाट बसवतो, फॅन बसवतो.
हा हा,
हो. मच्छर, आता मच्छराला काय करावं? मच्छर चावते तर एसी लावले तरी चावते मच्छर.
मच्छर लावय नाही नाही, एसी लावलो, एसी लावलं जाऊ तू.
हा. मग
नाही नाही, एसी लावा
नाही नाही,
कसं चावते तर.
ना तुम्ही.
मच्छर असे काकडून असे बारीक
एसी पाहिजेच राव.
हो.
बसते तर मच्छर एसी चावतात कशाचे नाही चावत काही, का करते का करते.
हो, का करते थोडे का करतात ते? नाही नाही, काय मच्छर पुन्हा आला तुम्ही.
बरं ऐका, तुम्ही काय करा, आंघोळ बिंघोळ करा आणि आपण म्हणजे आपण म्हणजे एकतीस जूनला या माझ्याकडे तुम्ही सकाळ सकाळ, तुम्हाला मी किराया देऊन टाकतो.
हा.
हा,
आज दिला असतं बरं झालं असतं.
आज होय, आज नाही, आज दिवस बी शुभ नाही, आज माझ्याकडे पैसे नाही तर.
हो. हा. शोभ आहे, आज रविवार आहे, चांगला दिवस आहे पुन्हा.
हा हा हा, ते महत्वाचा विषय, आपल्याला रूम मालकाकडून पार्टी एक असायला पाहिजे शेवट, आहे का नाही?
हो. त्यामुळे सकाळ सकाळ आलंय. हा ना, पार्टी पिर्टी.
महिना भरत आला ना एक पार्टी पाहिजे सगळ्या पोरांना.
मा- महिन्याच्या शेवटला पार्टी पाहिजे आम्हाला.
हो, पार्टी आली काय?
हा, आहे का नाही?
आली काय पार्टी देतो.
पाहिजे की नाही आपल्याला पार्टी?
हम्म.
हे आमच्या हक्काच्या ज्या आमच्या मागण्या आहेत ते आम्ही मांडल्या पाहिजेत, आहे का नाही?
मला मला असं लिहून द्या बाया तुमचे काय हक्काचे आहेत त्या.
हा, यात ज्या आमच्या मागण्या ना त्यातल्या कोणत्याच मागण्या तुम्ही पूर्ण करीनात, आहे का नाही?
हो. पार्ट्या एसी बीसी. हो.
त्याच्यामुळे पोरं असे नाराज नाराज राहतील. अभ्यास व्हाय नाही त्यांचा, होय होतोय का अभ्यास तुमचा?
नाही ना, बाथरूम मध्ये शावर बसवा आम्हाला आंघोळीला.
हा हा, आणि पाणी गरम पाहिजे, सकाळ सकाळ गार पाणी आहे मरणाचं, हे सर्दी
हा, गरम पाणी.
तुम्हाला मग आता काय करावं लागेल मला?
सर्दी होती. हा
त्याला एका एक एक जणाला चार चार हजार रुपये घ्यावं लागेल.
हा,
मग आपण सगळं सोय करू तिथं. एसी.
चार चार हजार एकाचा म्हणलं तर मग लय झाला ते, होय.
हो. हो. एसी लावून,
अकराशे रुपये चांगले आता.
अकराशे करा, अकराशे.
बेड लावून.
हा, अकराशे करा.
आकाशामध्ये काय यायला लागलं? हो. शावर.
आता लय मोठे पोरं आहेत ना एका, होय, किती काय कमी आहेत काय पोरं आपल्या यात? होय, चार चार पाच पाच पोरं आहेत एका रूम मध्ये, सिंगल सिंगल रूम आहे का एक जणाला?
हम्म.
हा ना, मग सगळे सोय एसी म्हणल्यावर बघा तुम्ही एसी, खाट, पुन्हा शावर, गरम पाणी पाहिजे तुम्हाला, सगळं फॅन, दोन दोन पाहिजे तुम्हाला.
हा, हम्म हम्म
चालू केला की गिरण चालू झाल्याने
<laughs>
हम्म,
वापरतो गार गार.
मग ह्याला आता किराणा बी वाढावा लागेल ना आपल्याला.
बरं चालते चालते, तुम्ही जा आंघोळ बिंघोळ करा, उरका लवकर,
हो.
एकतीस
चालेल,
आणि एकतीस ला देतो सगळे मिळून, आहे का नाही?
तारखेला देतो पैसे.
एकतीस जूनला.
एकतीस तारखेला नक्की द्या आता.
हा हा,
हा. नाही पुन्हा म्हणू नका आलं नाही काय
हो हो, एकतीस ला.
चालते चालते, हा
नाही.
नाही नाही.
या बर का.
हो हो हो.
हा
हा, देऊ आपण एकतीस तारखेला पैसे हा.
हा, देऊ देऊ.
बा, पोरं म्हणले आता उद्या देतो म्हणून एकतीस तारखेला. बघतोच पोरांचं आता मी बी. हा, मग तारीख किती बघतो तरी आज.
आणि शनिवार एकोणतीस, आज तर तीस आहे रविवारची. पोरांनी येड्यात काढलं गाड्या डबल. हा, पोराकडे बघतच आता मी. थांब, आजच पैसे घेतो मी.